नमस्कार मित्रांनो, आपण आहोत अ, करंजगाव मावळ या बैलगाडा शर्यत घाटावर अ, आहोत. तरी मित्रांनो, आपण आज अ, करंजगाव अ, बैलगाडा शर्यत फाटीवर आज आपण अ, आलेले बैल आणि त्यांचे पेहरे पाहणार आहोत. तरी चला पाहूया आपण आलेले बैल आणि त्यांचे पेहरे.
ड्रायव्हरसाठी भव्य चषक आहे. फायनलसाठी पंचवीस हजार एक मेटा, दोन नंबरसाठी वीस हजार एक मेटा, तृतीय क्रमांकासाठी पंधरा एक मेटा.
अ, शेट्टे यांचा बल्ली आज अ, शर्यत घाटावर आलाय. तरी चला मित्रांनो. नमस्कार दादा, अ, नाव सांगा.
नमस्कार. अनंत रामचंद्र शेटे.
अ, गावाचं नाव सांगा.
शेटेवाडी.
शेटेवाडी.
हं.
अ, आज अ, बल्ली आणि अ, बिबट्या.
बल्ली बिबट्या नाही आहे आज.
अ,
बल्ली आणि काशकरांचा शिवाय.
अच्छा, बल्ली आणि शिवा.
शिवा.
आणि बिबट्याबरोबर कोण आहे आज?
बिबट्या आणि अं, लक्षा लक्षा वाघमारे यांचा.
अच्छा, लक्षा वाघमारे यांचा. दादा, आजच्या करंजगाव फाट्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
ए बादल. बादल बादल.
अ, ह्याचं नाव काय ह्याचं? बादल. अरे वा. याचा कोणाबरोबर आहे आज प्यारा?
आज अं, याच्याबरोबर अं, मयूर गायकवाडांचं अं, हे अं, बालम.
बलमा.
बालमा बालमा.
ब धन्यवाद दादा.
ए बादल.
मित्रांनो, अ, हा बिबट्या आहे, शेट्टे यांचा बिबट्या. का दादा, अ, बोला, आज हळदे कुणाबरोबर आहे आज?
झाले बारा झाले.
झाली का बारी? अ, किती वाज झाली?
चौदा तेरा काय त्याच्यावरती.
होय, कोण होता आज त्याच्याबरोबर?
आपला हा पिंगळे पिंगळे.
पिंगळ्यांचा होता का?
साई.
साईच्या पिंगळ्यांचा. अ, धन्यवाद दादा.
मित्रांनो, आज करंजगाव फाटीवर अनेक नामवंत अ, ही नामवंत दा दा- दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा.
ज्ञानेश्वर रघुनाथ गायकवाड.
गायकवाड.
हा.
अ, गाव कांबरे.
कामरे.
कांबरे. आ- आज क- कुणाबरोबर होता आज पेरा?
फियाराना येरगाववाल्यांच्या संग होता.
अच्छा, कोण कोण होतं? नाव काय तुमच्या बैलाचं?
सोना आणि चितंग्या.
सोना आणि अच्छा, सोन्याबरोबर कोण होता आज?
चितंग्या. सोन्याबरोबर चितंग्या होता.
कुठला?
येरगावचा.
एकविराचा.
हा.
धन्यवाद दादा आजच्या प्रवासासाठी. पळाली का गाडी?
हा, पळाली.
पळाली. किती झाली आज?
दुसऱ्यात झाली.
अरे वा, धन्यवाद. हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा.
टाकवे.
टाकवे.
हा.
आ- आज कोणाबरोबर होता सुलतान?
तो एक तांबडा बैल होता गावातला.
आता नाव काय त्याचं?
करंजगावचा बुलेट.
बुलेट होता का? अ, पळाली का गाडी?
गाडी पळाली.
किती वेळ झाली?
झाली दोन नंबर. दोन नंबर झाली.
दोन नंबर झाली का? अ, आजच्या अ, करंजगाव फाट्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. अ, नमस्कार दादा. अ, नाव सांगा ना तुमचं.
सचिन सावळे.
अ, बैलाचं नाव काय आपल्या?
ताना.
बरं आहे आज
अं, देवा.
देवाबरोबर आहे. अ, पुरुषातला.
उर्सातला आहे.
धन्यवाद दादा आजच्या प्रवासासाठी. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार हो.
नमस्कार.
अ, काय नाव काय?
परेश साळवे.
अरे, बैलाचं नाव काय?
मास्तर.
मास्तर का?
हा, मास्तर.
अच्छा, पळाला का बैल?
पळाला, आताच पळून आणला.
अ, किती वेळ झाली?
तिसऱ्याच झाली बाई.
तिसऱ्याच झाली का? धन्यवाद दादा करंजगाव फाटीसाठी.
हा, धन्यवाद.
अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, काय आपल्या खोट्याचं नाव?
रायफल.
रायफल.
हा.
तुमचं नाव काय?
आविष्कार.
अ, कुठला आहे हा खोंड?
इथलाच आहे करंजगाव.
करंजगावचा.
हा.
अ, पळाला का?
हा, पळाला ना.
अ, मग अ, काय किती वेळ झाली आज?
तिसऱ्याच झाली.
कोण होता आज याच्याबरोबर?
हा का दुसऱ्या घरचा आहेत, चिखलचा बैल होता.
चिखलशाचा बैल होता का?
हा.
धन्यवाद दादा. नमस्कार बाबा. अ, काय नाव तुझं?
आर्यन.
अ, बैलाचं नाव काय?
मान्या.
हा?
मान्या.
मान्या.
हा.
आज तू काय शाळेला सुट्टी आहे का?
नाही, सुट्टी मारली.
सुट्टी मारली.
हा.
आणि प्रत्येक आठवड सुट्टी मारली, कसं व्हायचं आपलं? चला, अ, बैल अ, गावाचं नाव काय?
साते.
साते.
हा.
धन्यवाद तुम्हाला आजच्या प्रवासासाठी. मित्र.
वाघ्याचा चांगला करा.
दादा, ब- नाव सांगा.
माझं का?
हा.
लव दत्तू गायकवाड.
अ, बैलांचे नाव काय आपल्या?
वाघ्यान सोन्या.
वाघ्या आणि सोन्या. अ, घरची गाडी आहे का?
हा, घरची गाडी.
अ, झाली, पळाली का गाडी?
नाही, अजून नाही.
नाही पळाली का?
नाही पळायची अजून.
दादा, तुम्हाला करंजगाव फाट्यासाठी आन- हार्दिक शुभेच्छा.
हो हो हो.
नमस्कार.
बोला.
हा, नमस्कार दादा. अ, काय बैलाचं नाव?
कॅप्टन.
कॅप्टन. तुमचं नाव सांगा.
आमचं नाव प्रथम गायकवाड.
गायकवाड. बैल मालकाचं नाव सांगा.
सचिन मामा गोडके.
हा, आज कोणाबरोबर आहे आज?
आज
तुंगारलीवाल्यांचा हनम्या.
हनम्या बरोबर आहे का?
हा.
हा, पळाली का जोडी?
नाही पळवायचे.
धन्यवाद तुम्हाला आजच्या प्रवासासाठी. दादा, कुठली बैल आलेत?
वडगाव मावळ.
वडगाव मावळ. तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव अनिकेत चंद्रकांत जाधव.
अच्छा, म- बैल मालकाचं नाव?
अ, निखिल वैले आणि अनिकेत जाधव, दोघांचे बैल आहे आमची.
आज घरचा साज आहे का?
हा, घरचीच म्हणायचं.
घरची पाहणार.
हो.
धन्यवाद दादा करंजगाव फाट्यासाठी.
आले तर बैल देवायचं, आले गम इथं दोला काही.
मित्रांनो, आज अ, करंजगाव फाटीवर अ, पाखऱ्या अ, आलाय आज, तरी पाहूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, नाव सांगा.
राहुल साबळे.
साबळे. अ, आपल्या बैलाचं नाव पाखऱ्या.
पाखऱ्या.
आज कोणाबरोबर आहे पाखऱ्या?
आज स्वप्नील बहुतरस म्हणून माणूस आहे, त्यांचा वजीर आहे.
वजीर बरोबर आहे का आज? अ, दादा, आजच्या करंजगाव फाट्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद दादा.
नमस्कार.
अ, कुठला आहे खोंड?
डावली.
अ, मालकाचं नाव काय?
गरुडा फॅन क्लब.
अ, आज कोण आहे- कोण पाहणार याच्याबरोबर?
सर्जा.
सर्जा. तुमचा घरचा साज आहे का?
घरचा साध आहे.
धन्यवाद दादा आजच्या प्रवासासाठी. आहे काय? दादा नमस्कार. अ, बैलाचं नाव सांगा.
मार्शल.
मार्शल. अच्छा, नेरे मुळशी का?
मुळशी, मुळशी.
अच्छा, मुळशी. अ, मालकाचं नाव सांगा ना याच्या.
तेजस दादा तरस.
अ, आज कोण आहे मार्शल बरोबर?
मार्शल बरोबर आज ए धीरज पायरा त्याला माहिती आहे आज.
अच्छा, पॅरा माहीत नाही, गुपित पॅरा. धन्यवाद दादा तुम्हाला आजच्या प्रवासासाठी. नमस्कार दादा.
नमस्कार.
हा, मार्शलचा प्यारा कोणाशी आज?
भाऊनी केलंय, बैल नाही माहित आम्हाला पण.
अच्छा अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
हा.
ओके.
दोनच फटक्यात आतमध्ये जाणार आहे.
हा, नमस्कार दादा, नाव सांगा ना.
रितेश जुनवणे.
जुनवणे.
हा.
बैलाचं नाव काय आपल्या?
राजा.
राजा. आज कोणाबरोबर धावणार आहेत?
आईच्या आपल्या इथलाच बैल आहे.
बकासूर.
हा,
बकासूर नाव आहे बकासूर.
वासरू आहे, वासरू.
कुठला बकासूर? कुठला आला?
अं, मावळातला.
मावळामधला.
हो.
अं, कोणाचा तो?
ते आपल्याला एवढं सांगता नाही येणार.
अच्छा, धन्यवाद दादा, तुम्हाला आजच्या प्रवासासाठी धन्यवाद.
धन्यवाद. ठीक आहे, धन्यवाद.
अं, कुठली आहे आज बैल?
डावले.
डावलीचे. अं, आज अं, घरचा साज आहे ना?
हा.
धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
आले घाटावर?
आलो आलो.
अं, आज अं, किती वाजता आले तुम्ही?
आत्ताच हे काय थोडा वेळ झाला.
होय, आज बैल आणलाय का?
आणलंय काय?
अं, तिकडं बांधलाय का बैल? अच्छा, आज कोण आहे तुमच्या बैलाबरोबर?
देवा आहे, देवा आणि अं, जालनाचा बैल आहे.
जालन्याचं बैल आहे का? चला, धन्यवाद तुम्हाला आजच्या प्रवासासाठी दादा. मित्रांनो, आज अ, दुधिवरे मावळ येथील देवा आज अ, करंजगाव शर्यत घाटावर आलाय. आज अ, कोण आहे देवाबरोबर?
जालनाचा बैल आहे.
जालनाचं. धन्यवाद. मित्रांनो, आज अ, करंजगाव घाटावर अ, बलमा आलाय धावण्यासाठी. अ, तरी पाहूया बलमाचा पेहरा कोणाबरोबर आहे.
डॉक्टर आलाय.
इकडून ये. हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, बैल मालकाचं नाव काय?
बैल मालकाचं नाव अमोल चिंदू कोंडे, नवीन नुकसान.
नवीन उस्कान.
हो.
आपल्या बैलांचं नाव काय?
आपल्या बैलाचं नाव मिथून आणि अं, नाग्या.
हा. मिथून आणि नाग्या.
नाग्या.
अ, दादा, आज अ, घरचा साज आहे का?
हा घरचाच, घरचीच गाडी झुपतो आपण.
घरचीच पाहणार आहे का?
घरचीच पळणार आहे.
अ, दादा, तुमच्या आ- आज अ, या करंजगाव मावळ अ, फाटीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
हॅलो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, बैल कुठला आहे हा?
बैल खोपोली, बीड.
खोपलीचा.
हां.
अ, मालकाचं नाव काय?
अ, प्रभाकर पंढरनाथ कर्णूक.
अ, बैल आज अ, पेहरा कोणाबरोबर आहे आज?
पायरा राणा चित्राबरोबर आहे.
अच्छा, हा चित्रा. अच्छा, ह्याच्याबरोबर आहे.
हां.
अ, दादा, आज घरचा साज आहे का तुमचा?
हा, घरचाच आहे.
अ, दादा, आजच्या करंजगाव फाट्याची तुम्हाला अ, हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, आज अ, करंजगाव फाटीवर अ, तुम्ही किती बैल आणली टोटल?
आम्ही सहा बैल आणलेले आहेत.
सहा बैल आणली.
हां.
अ, नाव सांगा.
नाव हिंदकेसरी माऊली.
माऊली. अ, दादा, तुम्हाला आज अ, तिन्ही अ, बैलजोडीसाठी अ, मावळ माती यूट्यूबकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत अ, करंजगाव मावळ या ठिकाणी. आज आपण अ, श्री टाकवे बंधू यांच्या बैलाची दावण आपण आज घाटावर पाहत आहोत. मित्रांनो, आज टाक टाकवे बंधू यांचा अ, स्पीड किंग माऊली, अ, तसंच अ, भारत आणि अ, अ, अर्जुन आणि मैब्या आणि तसंच अ, इकडं बलमा अशी अ, नामवंत बैलाची नामवंत दावण आज अ, मी तुम्हाला दाखवतोय. तरी चला बोलूया आपण अ, टाकवे बंधू यांच्याशी. हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, अ, नाव सांगा.
बैलाचं नाव शंभू.
शंभू. मालकाचं नाव काय?
मालकाचं नाव ओमकार म्हाळसकर.
ओंकार भास्कर.
हं.
अ, तुमचं नाव काय?
माझं नाव स्वप्नील कुडले.
अच्छा, अ, आज घाटावर कोणा कोणा संग पेहरा याचा?
त्याला करंजगावचा हनुमंत वाळून यांचा शे फंटी आहे.
फंटी आहे का आज?
हं.
गाडीत अ, धावली नाही अजून?
नाही धावली अजून, दुपारी गाडी आहे.
दादा, तुम्हाला आजच्या करंजगाव फाटीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
बायला बशी आई वरती.
अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, न- नाव सांगा.
अ, माझं नाव स्वप्नील कुडले.
अ, म, बैलाचं नाव सांगा आपल्या.
बैलाचं नाव फंटी शेठ.
फंटी शेट.
हं.
आज कोणाबरोबर पेहरा आहे याचा?
आज अ, वडगावचा शंभू म्हणून बैल आहे.
हां, अ, शंभू बरोबर आहे का?
हा.
अ, धावली का गाडी?
नाही, दुपारी धावणारी गाडी.
दुपारी धावणार आहे का?
हं.
अ, दादा, आज तुम्हाला करंजगाव फाटीसाठी अ, हार्दिक शुभेच्छा. मावळ माती उठून.
धन्यवाद.
अ, नमस्कार दादा, बैलाचं नाव सांगा ना.
कृष्ण तो बैल आहे का आपल्याला? मालक तो करतो इथं सांग.
मित्रांनो, आज अ, करंजगाव अ, घाटावर आज अ, ताजे येथील अ, भैरव आणि या बैलाचं नाव काय हो? भैरव आणि शिवा अ, ही जोडी आली आहे. अ,
बोला बोला.
अ, दादा, आज भैरव बरोबर कोण धावणार आहे?
शिवा.
शिवाच धावणार आहे का?
हा, घरचा साज आहे.
घरचा साज आहे का आज? अ, धन्यवाद दादा, आज अ, तुम्हाला अ, करंजगाव फाटीसाठी अ, हार्दिक शुभेच्छा. अ, नमस्कार दादा, अ, तुमचं नाव सांगा.
काय नाही. नमस्कार, आमचं नाव भूषण गायकवाड.
भूषण गायकवाड.
हां, ससा.
तुमच्या बैलाचं नाव सांगा ना. ससा. अ, आज कुणाबरोबर आहे आज प्यारा?
आज संदीप नानाच्या चेंडू सोबत आहे.
चेंडू बरोबर. अ, कुठला चेंडू हा बाजूचा?
हा, तो बाजूसोबत.
अच्छा, हा हा चेंडू काय? अ, दादा, हा बैल अ, चेंडूच्या मालकाचं नाव सांगा ना.
संदीप नाना शेळके, तळेगाव.
शेळके. अच्छा दादा, बैल धा- धावली का? नाही धावले.
नाही, अजून धावले नाही, आता धाव पळायचे.
अच्छा, किती टोकन आहे?
सहासष्ट.
अच्छा, तुम्हाला आजच्या करंजगाव फाटीसाठी अ, हार्दिक शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
धन्यवाद.
मागून मारेन बघा.
हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, आज शिवाचा पेहरा कोणाबरोबर आहे?
अं, बल्ली बरोबर आहे.
बल्ली बरोबर आहे का?
हा.
अ, बल्ली म्हणजे शेट्टींचा?
हा, शेट यांचा बैल.
शेट्टींचा बल्ली. अ, किती टोकन दादा?
अं, बहात्तर त्र्याहत्तर टोकन.
त्र्याहत्तर आहे का? अ, आज अ, बल्ली आणि अ, शिवा धावणार आहे. तुम्हाला करंजगाव फाटीसाठी हार्दिक शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
अ, नमस्कार दादा, अ, नाव सांगा.
नमस्कार. काजळे भाऊ मधुकर.
अ, काजे भाऊ मधुकर.
हं.
अ, दादा, आज अ, तुमचा घरचा साज पळाला का?
घरचा साज.
अ, किती वेळ झाली गाडी?
आता पर्यंत पाहिलं तुझे.
अ, घाटाचा राजा आहे का आतापर्यंत?
घाटाचा राजा आहे हा, एकच गाडी.
अच्छा, आज अ, म्हणजे आपलं घ घरगुती पळाली?
घरगुती घरचा साज.
घरचा साज.
हं.
दादा, आजच्या करंजगाव फाटीसाठी तुम्हाला अ, हार्दिक शुभेच्छा.
अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद.
अ, बैल कुठला आहे बैल?
बैल भैरवनाथ बैलगाडा संघटना काले, कालेतला बैल आहे आपला.
अच्छा, अ, बैलाचं नाव सांगा.
हे बैलाचं नाव बनशा आहे.
बनशी?
बनशा, बनशा.
बनशा. आज अ, तुमचा बनशा कुणाबरोबर आहे आज?
बाहेरचा बैल आहे जालन्याचा.
जालन्याच्या बैलावर पेहरा आहे का आज?
हा हा.
अ, आणि का तो समोरचा बैल कुणाबरोबर पाहणार आहे?
तो पवन आहे.
पवन आहे.
हा.
अ, आज अ, बनशी आणि अ, बाहेरचा पेहरा आहे, गुपित पेहरा आहे का?
हा, जालन्याचा. हा, गुपित पेरा आहे.
अच्छा मित्रांनो, आज करंजगाव फाटीसाठी अ, तुम्हाला अ, तुमच्या ग्रुपला अ, हा अ, नमस्कार दादा, अ, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. <clears throat> नानासाठी पवन नांदेव ग्रुप मुळशी.
अच्छा, तुमच्या बैलाचं नाव सांगा.
चर्मन आणि रुद्रा.
अ, चेअरमन आणि रुद्रा.
रुद्रा. हो.
अ, दादा, कुठची बैल आहे ही?
ही मुळशीतली अ, कुळेगावचे बैल पुण्यामध्ये असतात.
अच्छा, पुण्यात असतात. आज घरचा साज पाहणार आहे का?
हो, कोथरूड. घरचा साज पाळणारे आज.
अ, दादा, तुम्हाला आजच्या करंजगाव घाटासाठी अ, हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
हम्म. हम्म. कोणता सरजे? नाही, मल्हारी. हा.
माऊलीचा मालक आहे कुट्टी किंग.
बोला.
दादा नमस्कार. अ, बैलाचं नाव काय या?
नमस्कार दादा, बोला. माऊली.
माऊली.
हा, बोला.
आज माऊली कुणाबरोबर धावणार आहे?
माऊली आज मी तुम बरोबर धावणार आहे.
आज या मिथूनबरोबर धावणार का?
हो.
अच्छा, अ, किती नंबर टोकन दादा?
आता टोकन आपलं एकशे एकोणसत्तर नंबर टोकन आहे.
अ, दादा, तुम्हाला आज करंजगाव अ, फाटीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. नमस्कार मित्रांनो, आज अ, करंजगाव अ, या घाटावर आज अ, श्री अ, आप्पा वायकर यांचा ताज आज अ, धावण्यासाठी आला होता. मित्रांनो, अ, आज ताज बरोबर अ, कोण आहे तरी आपण अ, या मालकांना विचारूया. अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, आज अ, ताज पळाला का?
आत्ता आणलेलं आहे आपला दत्ता गबळू साबळे यांच्या सरपंच बैलाबरोबर आहे.
अच्छा, सरपंच बरोबर आहे आज ताज.
सरपंच बरोबर आहे.
अ, अ, किती नंबर टोकन आहे दादा?
तो पण टोकन आपलं एकशे चौसष्ट नंबर आहे.
एकशे चौसष्ट नंबर.
हां.
अ, आज हा तुमचा घरचा साज आहे का?
नाही, हा याला दुसरा बैल जोडलेला आहे आपण.
आज ह्याचं नाव काय दादा?
याचं नाव सरपंच आहे.
ह्याचं नाव सरपंच. अ, आज ह्याच्या ह्या सरपंच बरोबर कुठला बैल आहे आज?
सरपंचला कोण? बगीरा.
आज बगीरा आहे का ह्याच्या ह्या सरपंच बरोबर?
हा.
अ, दादा, आज करंजगाव अ, फाटीसाठी तुम्हाला सर्वांना अ, हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. नमस्कार मित्रांनो, आज राजेश आप्पा शिंदे यांचा अ, चेंडू आज अ, करंजगाव अ, शर्यत घाटावर आलाय. तर मित्रांनो, अ, थोडं बोलूया मालकाशी.
अ, नमस्कार मित्रांनो, अ, आज अ, चेंडू कुण कुणाबरोबर धावणार आहे?
चेंडू देवराम शेठ गायकवाड वाघ्या बैलाबरोबर.
वाघ्याबरोबर आहे का आज? अ, दादा, आज अ, करंजगाव फाटीसाठी अ, तुमच्या चेंडू आणि तुमच्या संपूर्ण ग्रुपला अ, मावळ माती यूट्यूब हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज अ, करंजगाव फाटीवर अ, भारत आलाय मित्रांनो. अ, नमस्कार दादा, अ, नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. दिनेश अनंता खाडे.
दिनेश अनंत खाडे. अ, दादा, आज कोण होतं भारत बरोबर?
आज डस्टर आहे भारताबरोबर.
अ, कुठला वेस्ट?
डस्टर आपला झऱ्याचा आहे.
हा, झाऱ्याचा.
झरं झरं. हां.
अच्छा, अ, पळाली का गाडी?
नाही, आता पळायची.
अच्छा, पळायची.
हां.
धन्यवाद दादा. दादा नमस्कार, बाईच नाव सांगा.
नमस्कार. डस्टर.
डस्टर. अच्छा, हा आहे का भारत बरोबर आहे का आज?
हा, भारत बरोबर त्याला रुपेश खाडे.
नाव सांगा तुमचं. अ, खाडे. धन्यवाद दादा. डस्टर आणि भारत.
भारत.
हो क्या रे बंधू का पा
आज तर बघतो बैल काय बिबटे.
हा नमस्कार दादा. नमस्कार.
नमस्कार.
अ, आज कोण आहे लक्षाबरोबर?
नवनाथ शेठ शेट्यांचा बिबटे आहे.
बिबट्या आहे का आज?
हा,
अ, दादा, आज अ, करंजगाव फाट्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय म्हणताय मग?
काय नाही, सगळं तुमचा आशीर्वाद.
आज लक्षाबरोबर कोण आहे आज?
आज नवनाथ शेटे यांचा बिबटे आहे.
बिबट्या आहे का आज? धन्यवाद दादा. अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
आज हरण्या कोणाबरोबर आहे?
हरण्या कुंडुळ्यातला बैल आहे नाग्या म्हणून, कैची नाग्या.
नागेबरोबर आहे का आज?
हा, कैची नाग्या म्हणून बैल.
अ, धावली का गाडी?
नाही, अजून जायचं खाली थोड्या वेळाने.
हं, जायचं आहे का?
हा, टोकन एकशे पंधरा.
किती टोकन आहे? आज करंजगाव फाटीसाठी हार्दिक शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आज अ, करंजगाव फाटीवर एम जी लक्ष आलाय मित्रांनो. तरी पाहूया लक्षाबरोबर कोण धावतं ते.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज नाव सांगा तुमचं.
नवनाथ वसंत ठाकर.
अ, नवनाथ वसंत ठाकर.
हो.
अ, दादा, बैलाचं नाव सांगा ना आपल्या.
बिरजा.
अ, बिरजा.
बिरजा आणि
त्वचा हा बिरजा. आणि याचं नाव काय?
शंकर.
शंकर.
हो.
आज कुणाबरोबर आहे आज जोडी का घरचं साज?
झाली गाडी.
झाली गाडी. अ, घरचा साज होता का?
गाडचा साज.
अ, किती सेकंदात झाली?
पंधरा.
पंधरा सेकंद. अ, धन्यवाद दादा आजच्या प्रवासासाठी. अ, शेठ नमस्कार. अ, नाव सांगा ना.
कोणी बैलाचं का?
तुमचं सांगा, बैलाचं बी सांगा.
ऋषिकेश रामदास शिरसट. ऋषिकेश शिरसट.
शिरसट.
हा.
बैलाचं नाव काय?
विनोद.
विनोद. आज कुणाबरोबर पेहरा आहे दादा?
आज राज आहे लालगुड्यांचा.
लालगुड्यांचा राजा.
हा.
आ, आज करंजगाव फाट्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा दादा.
धन्यवाद धन्यवाद.
ते बघा.
नमस्कार.
नाव सांगा ना.
शंकर मोहन गायकवाड पाटील.
गायकवाड.
अ, पाटील.
अ, ग- गायकवाड पाटील, बैलाचं नाव सांगा.
विराट.
विराट.
हां.
अ, गावाचं नाव काय?
पिंपळोली.
पिंपळोलीचा विराट.
हो.
अ, आज कुणाबरोबर पेहरा याचा?
मुळशेतला होता.
कुठल्या बैलाबरोबर आहे?
मुळशेतला नाव काय त्याचं? पाखऱ्या.
पाखरे बरोबर आहे का आज?
हो.
अ, किती टोकन दादा?
सदुसष्ट नंबर टोकन होतं.
अ, पळाला बैल?
हो, पळाला.
किती पण झाली गाडी?
बारी झाली, चार मिलियन पडली.
चार मिलियन पडली. अ, दादा, आज करंजगाव फाटीसाठी तुम्हाला अ, हार्दिक शुभेच्छा दादा. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठली बैल आहेत?
कात्रज.
कात्रजची. अ, तुमचं नाव सांगा ना.
मयूर शिंदे.
शिंदे.
हो.
अ, गावाचं नाव?
कात्रज.
कात्रजच?
हो.
खुद्द कात्रजमधलं.
हो, दत्तनगर.
अ, बैलाचं नाव सांगा ना.
याचं ओमे आहे आणि याचं रान आहे.
अ, वमे आणि राणा.
हो.
घरचा साज पाळणार का आज?
हो, घरचाच फायनल.
अ, किती टोकन दादा?
टोकन एकाहत्तर नंबर.
एकाहत्तर नंबर.
हो.
अ, दादा, आज तुम्हाला करंजगाव फाटीसाठी अ, हार्दिक शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
हो, श्री बंडाभाऊ पडवळ यांचा नखऱ्या अ, आज शर्यत घाटावर अ, धावून आलाय मित्रांनो. आज अ, नखऱ्या आणि अ, याचं नाव काय बा? नख नखऱ्या आणि तात्यासाहेब धावलेत. अ, शर्यत घाटावर अ, विराट आलाय मित्रांनो. आज कोण आहे विराट बरोबर?
का मित्रांनो, आज करंजगाव फाटीवर अ, चेंडू आलाय आणि मित्रांनो, आज चेंडूबरोबर अ, नवीन खरेदी आहे मित्रांनो.
करा. सर्व गाडा मालकांना विनंती आहे, त्याच्या उजव्या बाजूने आतमध्ये गाड्या घेऊ नका. बैल झुपली तर पलीकडच्या बाजूने आतमध्ये बैल घ्या. तुम्ही बैल झुपून ठेवा, टोकन प्रमाणे गाड्या घेतल्या जाईल.
योगेश भाऊ, योगेश भाऊ.
कमिटीला सहकार्य करा तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.